You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
शिवसेना माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांच्या प्रयत्नातून रिठा मस्जिद ट्रस्टचा 11 लाख रुपये मनपाचा कर माफ. पिंजार गल्ली येथील रिठा मस्जिद ट्रस्टच्या महानगरपालिकेने वाणिज्य दराप्रमाणे आकारलेला कर आणि त्यावर लावलेल्या 11,26,000 रुपये धार्मिक स्थळांना येणारा टॅक्स शिवसेना माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी पाठपुरावा करून कमीत करून दिल्याबद्दल त्यांचा मस्जिद ट्रस्टच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ट्रस्टी गफूरभाई, फैयाजभाई, जाफरभाई, हाजी गुलाम रसूल, हाजी इस्माईल, सकीमभाई जरीवाला, गफ्फार मंसुरी, कदीर फौजी, अमजद दंडोती आणि रियाजभाई आदी उपस्थित होते. यावेळी गफूरभाई म्हणाले, शासनाच्या नियमाप्रमाणे धार्मिक स्थळांचा जर वापर व्यावसायिक होत नसेल तर त्यांना त्याप्रमाणे कर आकारले जातात, परंतु आमच्या संघाला व्यावसायिक दराने मनपाने कर आणि शास्ती आकारली होती. त्याबाबत कायदेशीर बाबी लक्षात घेऊन शिवसेना नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांना याबाबत सांगितले. त्यांनी मनपाकडे पाठपुरावा करून हा जादा कर कमी करण्यासाठी प्रयत्न केले. यापुढील काळात आम्ही नियमाप्रमाणे नियमित कर भरू. तसेच आता यापूर्वी आम्हाला 17,000 रुपये वर्षाला आकारले जात होते, यापुढे नियमाप्रमाणे 1,400 रुपये कर भरणार आहोत असे सांगून या कामी मदत केल्याबद्दल श्री बोराटे यांचे आभार मानले. यावेळी शिवसेना माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे म्हणाले, पिंजार गल्ली येथे असलेल्या या मस्जिदमध्ये फक्त धार्मिक कार्यक्रम होतात, त्यांचा व्यावसायिक वापर नसल्याने मनपाने चुकीच्या पद्धतीने संकलित कर आकारण्यात आले होते. वास्तविक पाहता मनपा अधिनियमन 132(1) ब प्रमाणे फक्त धार्मिक कार्य होत असलेल्या ठिकाणी अशा पद्धतीने कर आकारणी करता येत नाही. याबाबत आम्ही मनपाकडे कायदेशीररित्या सातत्याने पाठपुरावा करून चुकीच्या पद्धतीने लावण्यात आलेला कर मागे घेण्यास भाग पाडले. त्याचप्रमाणे नगरमधील कोणतेही धार्मिक स्थळ जसे मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च आदींचा वापर जर व्यावसायिक होत नसेल तर त्यांचाही कर कमी करण्यासाठी आमच्याशी किंवा मनपाशी संपर्क साधावा असे सांगून यापूर्वी सुद्धा अनेक मस्जिद, मंदिर, चर्च तसेच चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या कार्यालयाचे वाढीव कर आमच्या प्रयत्नातून माफ झाले आहे असे त्यांनी सांगितले.
आज रिठा मस्जिद पिंजार गल्ली या ठिकाणी या मस्जिदची गेल्या अनेक वर्षापासून प्रॉब्लेम होता घरपट्टीचा. त्याची पट्टी 12 लाख 12.5 लाख रुपयाच्या जवळ होती आणि ती पट्टी वाढतच चालली होती. मुळात महानगरपालिका अधिनियम महानगरपालिका अधिनियम 132ब(1) प्रमाणे ती पट्टी माफ व्हायला पाहिजे होती 2003मध्ये. तसं न करता या प्रशासनाने ती चालवत आणली होती आजपर्यंत आणि त्याचा त्रास होत होता. त्याचं वाढत गेलं, सगळं व्याज वाढत गेलं, सगळ्याच गोष्टी वाढत गेल्या आणि त्याची ती पट्टी माफ झाली. त्या पट्टी माफ करत असताना ज्या काही अडचणी येत होत्या त्या सगळ्या दूर केल्या. त्याच्यात आयुक्तांचं मोठं सहकार्य लाभलं आणि त्याच्यामुळं आयुक्तांनी पट्टीचा विषय त्यांना गांभीर्य लक्षात आणून दिलं मी आणि ती पट्टी माफ झालेली आहे. तर निश्चितच त्यांना पूर्वी वर्षाला 17,000 रुपये येत होती. आता इथून पुढच्या काळात फक्त 1400 रुपये पट्टी ही दरवर्षी येणार आहे आणि ती एक जी ठराविक जो भाग सोडलेला आहे त्याच्यातली पट्टी फक्त त्यांना येणार आहे. बाकीची पाणीपट्टी आणि ड्रेनेज टॅक्स एवढाच येणार आहे, बाकीचं पट्टी येणार नाही. तर मग माझ्या नगर शहरातील जेही मंदिर असो, मस्जिद असो, गुरुद्वार असो, चर्च असो, त्यांना आवाहन करतो की मी हे काम अंतिम टप्प्यात आणलं आहे. जवळजवळ बऱ्यापैकी मी मंदिर मस्जिदची टॅक्स माफ करून दिलेले आहेत, पण जे कोणी राहिलेले आहेत त्यांना मी तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो की ज्या कोणाची पट्टी असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधा, मी त्याच्यात पूर्ण तुम्हाला सहकार्य करेल, एवढं बोलतो. जय हिंद.
इतके त्यांना कामं सांगितले, त्यांनी काम केलेले आहे आजपर्यंत. मशिदीचे जेवढे कामं होते आमचे मशिदीचे, सगळ्या मशिदी जेवढे, आणि त्यांना कधी पण कोणतंही काम सांगितलं त्यांनी काम आमचं केलेलं आहे. तर त्यांना आम्हाला असं वाटतं की भाई भावी आमदार म्हणून त्यांनी उभा राहावा, नाही का? आमची एक इच्छा आहे, सगळ्यांची इच्छा आहे. पिंजर गल्ली यंग पार्टी समजा, परशुराम यंग पार्टी, शांतारा यंग पार्टी, सगळ्या तऱ्हेची इच्छा आहे आमची का त्यांनी उभा राहावं म्हणून. तर त्यांना आमच्या सगळ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
2005 पासून प्रलंबित होती. याला 20 वर्षापासून पाठपुरावा करीत होते आम्ही. आमचे सर्व सहकारी ट्रस्टची गफूरभाई, जाफरभाई आणि अजून सर्व सहकारी आमचे आईसाहेब ते सर्व ते पडीक जागेची पट्टी व्हावी म्हणून आम्ही किती दिवसापासून पाठपुरावा करत होतो, पण त्याला काही यश आले नाही आम्हाला. याचे आम्हाला नंतर आम्ही आपलं बाळासाहेब यांनी आम्हाला पुढे हातभार लावला, यांच्यामुळे आमची पट्टी वगैरे ते कमी करून भेटते. तर आमचे आभार मानतो आम्ही बाळासाहेब.
प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Ahmednagar.